एकंदरीत कुठं आपण कमी पडलो, काय वाटतं नेमकं? निकाल जो आहे तो समोर आलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे कार्यकर्ते चांगले राबले, नेत्यांनी पुरेपूर मेहनत घेतली, परंतु एकच म्हणावं लागेल की धनशक्तीपुढे जनशक्ती हरली आणि ई व्ही एम मशीनवर सुद्धा शंकास्पद वातावरण वाटतंय.
हं. हं. हां. हं. हां. खरं तर लीड जो आहे तो एक लाखाच्या वर असं म्हणणार होते गिरीश महाजन, परंतु लीड जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे. मागच्या वेळेसचा लीड देखील आलेला नाही.
ते म्हणणं पडतं.
हां.
आम्ही आत्तापर्यंत विरोधी पक्ष ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढे गेलो नव्हतो.
हां.
आम्हाला जनतेने भरभरून दिलं, एक लाखाच्या पुढे आम्ही टप्पा गाठलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, परंतु काही गोष्टी आमच्या त्रुट्या राहिल्या असतील, त्याच्यामुळे पराभव पत्करावा लागला.
हं. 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 काय वाटतं, आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं वाटतं?
नाही, आत्मचिंतन करण्याची गरज थोडीफार तर राहीलच, पराभव झाल्यावर आत्मचिंतन करावंच लागतं.
हां.
परंतु एकंदरीत वातावरण पाहता कार्यकर्त्यांचा उत्साह, जनतेचा प्रतिसाद हा पाहता वातावरण एकंदरीत उत्साहित होतं.
हं. हं. हं.
आता का पराभव झाला त्याचं चिंतन आम्ही करू.
हं. विजयानंतर गिरीश महाजन यांना काय सल्ला राहील?
काही नाही, फक्त सल्लाच देणार आहे की एक तर विजयाच्या शुभेच्छा देणार आहे आणि जनसंपर्क ठेवा आणि जनतेचे कामं करा.
हं. हं.
तुम्हाला जे पद मिळालेलं आहे त्याचा पुरेपूर उपयोग जनतेसाठी करा, हीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करू.